खेवलकरबाबत आता पोलिसांनी सावध भूमिका घेतली आहे. महिला आयोगानं SIT बाबत लेखी मागणी केलेली नाहीये. लेखी मागणी नंतरच SIT बाबत निर्णय होईल. सरकार सुद्धा खेवलकर प्रकरणामध्ये सावध भूमिकेत दिसतंय आणि हे प्रकरण भक्कम करूनच खेवलकर विरोधात पुढची कारवाई केली जाईल. खेवलकरांच्या प्रकरणामध्ये SITची मागणी नाहीये, SITची मागणी माझ्यापर्यंत आलेली नाही असं पोलिसांकडून कळवण्यात आलंय.
अजून माझ्यापर्यंत ती मागणी आलेली नाही. मुळामध्ये या संदर्भात पोलिसांनी जी काही से कोर्टामध्ये दाखल केला होता त्या सेमध्ये पोलिसांनी या प्रकरणाच्या संदर्भात काही अशा प्रकारचे व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये काही अश्लीलता आहे, काही महिला आहेत आणि त्यामुळे याची चौकशी करण्याची आवश्यकता आहे अशा प्रकारचा से सादर केला होता. आता त्या संदर्भात पोलीसच निर्णय करतील, त्या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर पुढचं इंटरव्हेन्शन काय केलं पाहिजे त्याच्यावर पोलीस योग्य ती कारवाई करतील.
तर एकंदरीतच आता खेवलकर प्रकरण नेमकं पुढे कसं जातंय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. काल राज्य महिला आयोगानं पत्रकार परिषद घेतली आणि अनेक गंभीर आरोप या पत्रकार परिषदेमधून Rupali Chakankar यांनी केली आणि त्याचवेळी SITची सुद्धा त्यांनी मागणी केलेली होती. तेव्हा महिला आयोगानं ही SIT बाबत लेखी मागणी केलेली नसल्याचं फडणवीसांनी सांगितलंय.